जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मुख्य बाजारावर मंचर येथील कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजीचे. आज मंचरमध्ये कांदा आवक 17,529 पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे पाहूयात. गोळे कांदे काही निवडक वकले 165 पिशवी हे 145 ते 155 रुपयांनी विकले गेले. तर कांदे सुपर 130 ते 140 रुपये, सुपर मीडियम 95 ते 125 रुपये, गोलटे कांदे 60 ते 90 रुपये, बदले चिंगळी 10 ते 50 रुपये असा मंचरमध्ये 55.5 रुपये, 15.5 रुपये प्रति किलोपर्यंत जास्तीचा बाजारभाव आज मंचरमध्ये पाहायला मिळाले. क्वालिटीनुसार हे बाजारभाव आज मंचरमध्ये होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.